शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे राज्यात तर ठिकठिकाणी अवकाळी पाऊस होतोच आहे बरं का. तुमचा अंदाज एकदम तंतोतंत खरा ठरतोय.
नक्कीच नक्की.
पण मात्र आजपासून पुढं कशी स्थिती आहे याबद्दल थोडी सविस्तर माहिती सांगा.
आज सकाळपासनं राज्यामध्ये झडीचं वातावरण चालणार आहे, ज्यामुळे ज्या वातावरणामध्ये जी गरमीची लेवल आहे ती काही ठिकाणी बऱ्यापैकी आहे, पण काही भागांमध्ये गरमीची लेवल पूर्णपणे खालावली.
हो. हो.
अशा भागांना फक्त झडीचं स्वरूप पाहायला मिळेल, ज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हे आलेत आणि दक्षिण महाराष्ट्रातले सुद्धा सर्व जिल्हे आहेत.
हो. हो.
सायक्लॉनमुळे जे काही वातावरण बिघडलेलं आहे, कोकण किनारपट्टीला आज दिवसभर जोरदार तर काही ठिकाणी मध्यम रिमझिम प्रमाणाचा पाऊस राहणार आहे.
हो. हो, हो.
त्यानंतर कंडिशन जी आहे मराठवाड्याची आणि विदर्भाची, ही दुपारनंतर दिवस मावळत्याच्या कंडिशनला झडीचं प्रमाण थोडं वाढ घेईल.
हो, हो.
ज्या भागांमध्ये उत्तरेकडील खानदेश परिसरामध्ये वातावरण थोडं असं अंधुक उन्हाचं आणि ढगाळलेलं पाहायला मिळतंय, तर अशा भागांना सुद्धा अधूनमधून थेंब तुटेल 3-4 वाजेपर्यंत अशी कंडिशन आहे आणि त्यामुळे कपडेही ओले होणार नाही आणि जमीनही नाही. पण दिवस मावळता ही प्रभाव आणखीन वाढेल, कारण की सायक्लॉनमुळे सिस्टम ही बाष्प सगळ्या प्रमाणात जास्त घेऊन आली, त्यामुळे गरमीची लेवल थोडी खालवलेली आहे.
हो. हो. हो.
आज ज्या ज्या ठिकाणी गरमी असेल त्या ठिकाणी पावसाचा जोर राहील, ज्या ज्या ठिकाणी वातावरण थंड असेल त्या त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी राहील.
हो, हो.
पण मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये जसं की धाराशिव आहे, सोलापूर आहे, जो खालचा भाग आहे, लातूर परिसर आहे, या भागांना संध्याकाळच्या वेळेला जोर वाढेल.
हो.
त्यामध्ये बीड आणि जालना पण आलाय, बुलढाणा पण आलाय.
हो, हो.
छत्रपती संभाजीनगरमध्ये दक्षिणेकडील अहिल्यादेवी मार्गे एक बाष्पाची लेअर मोठी येईल, त्यामुळे झडीचं स्वरूप इथे सकाळपासून काही ठिकाणी आहे तर काही ठिकाणी आता सुद्धा सुरू होणार आहे. आजची 22-23 मे, आजची 23 मे झडीच्या स्वरूपाची राहणार आहे.
हो. हो, हो. आणि सर, हा पाऊस किती तारखेपर्यंत असणार आहे?
याची तीव्रता जी आहे आता कमी अधिक प्रमाणात जरी म्हटलं तर एवढा जो आठवडा आहे 30 तारखेपर्यंत, 31 तारखेपर्यंत चालणार आहे.
हो.
फक्त काय 26, 25, 26 जी आहे ती जोर ओसरणार आहे, आजच्यासारखीच आहे.
हो.
28ला पुन्हा ऊन कडक पडेल आणि गरमीची लेवल वाढणार आहे, त्यामुळे पावसाचा जोर थोडा वाढेल आणि 28 पासून पूर्ण पदावरती परिस्थिती येईल.
हो.
मशागती करणाऱ्या शेतकऱ्यांना भरपूर वेळ मिळणार आहे, त्यामुळे घाई गडबड करू नका.
हो.
आणि ज्यांनी पेरणी सध्या सुरू केली, पाण्याची रिक्स असेल तर घेत असाल तर घ्या, कारण की सोलर आणि जे काही विद्युत प्रवाह आपल्या शेतामध्ये आहे त्याचा फारसा फायदा आपल्याला ह्या पुढील आठवड्यात होणार नाही, कारण की पेरण्या बऱ्याच ठिकाणी सुरू होताना दिसत आहेत.
हो. हो, हो.
तर ह्या पेरण्यामुळे पाणी आपल्या लागवड केलेल्या मालाला देणं, त्यावेळेस लोड येणं, असे सगळे प्रकार घडतील.
हो, हो. हो, हो.
आणि दुसरा सगळ्यात मोठा फटका म्हणजे परतीच्या पावसामध्ये ह्या केलेल्या पेरण्या अडकू शकतात का हार्वेस्टिंगच्या वेळेला, असा विचार करून पेरण्या करायच्या.
हो, हो.
पाऊस अजूनही 4-5 दिवस आहे, जूनमध्येही बऱ्यापैकी पाऊस आहे, थोडा लेट पण चांगला येईल, त्यामुळे पेरणीची घाई ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करूनच करावा.
हो. हो. हो, हो. आणि सर, मान्सूनचा पाऊस कधी सुरू होईल?
मान्सूनचा पाऊस आता चक्रीवादळ आणि मान्सून सोबतच आहे. सध्या मान्सून 48 तासाच्याही अगोदर 36 तासामध्ये कोकणामध्ये येऊन धडकेल.
हो
हे आपल्या केरळ कोकणामध्ये आणि कर्नाटक व्यापक त्याची कंडिशन महाराष्ट्रामध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत येऊन जाईल आणि तो आल्याच्या नंतर कोकणामध्येच रमणार आहे.
हो
मुंबईसारख्या ठिकाणी तो बरसेल आणि जो वारे हाय प्रेशरने वाढणार आहे त्या वाऱ्यामुळे महाराष्ट्रामध्ये फक्त वारे मोसमी वारे पसरतील, मान्सून येईल, पण त्यासंग तेवढा पाऊस येणार नाही आहे.
हो हो हो.
चालेल,
चालते, धन्यवाद सर.
नक्कीच.
हो.